काल तासाच्या शेवटी तुमच्या सगळ्यांना होमवर्क म्हणून 500 इंग्लिशचे शब्दार्थ पाठांतर करायला सांगितले होते. तुमचा वर्ग सेमीचा आहे. इंग्लिश, गणित आणि विज्ञान हे तीनही विषय इंग्रजीमधून आहेत. शब्दसाठा असणं आवश्यक आहे. म्हणून असे कोण कोण विद्यार्थी आहेत की ज्यांनी 500 शब्दार्थ लिहिलेत आणि पाठ केलेत? उभा टाका. तुला 500 शब्दार्थ पाठ आहेत? लिहिलेस? Very good. तुला 500 शब्दार्थ पाठ आहेत? Very good. दोघं जण समोर या. आपल्या वर्गातून 500 शब्द पाठांतर करून लिहिणाऱ्या या दोन विद्यार्थ्यांना एक छोटीशी पेन. हे घे. तुझं नाव काय? विठ्ठल सानप. तुला एक पेन आहे. तुझं नाव काय?
ओंकार अशोक सानप.
सगळेजण ह्या दोघांचं जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा. एक, दोन, एक, दोन. खूप खूप अभिनंदन. बस.